सोलापूर वाढत्या महागाईच्या निषेधार्थ शासनाच्या विरोधात संभाजी ब्रिगेडचे निदर्शने इंधन गॅस दरवाढ व महागाईच्या विरोधात संभाजी ब्रिगेडच्या वतीने चार पुतळा येथे निदर्शने करून शासनाच्या दरवाढीचा निषेध नोंदवलाय वारे अच्छे दिन वारे महागाई असं लिहिलेला बोर्ड हातात घेऊन संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी केंद्र आणि राज्य सरकार विरोधात निदर्शने केली आहेत आम्हाला आता सवय झालेली आहे बघा या महागाईची आम्ही मागचे दोन हजार चौदा सालापासून मोदी सरकारची फक्त आश्वासन ऐकलेले की महंगाई जायगी मेहंगाई जाएगी सस्ता सस्ते दिन आएंगे अच्छे दिन आएंगे तर हे असे अच्छे दिन काय आलेले नाही आहेत आणि त्यात काल रात्री प मध्यरात्रीपासून गॅसचे आणि इंधन दर इंधन दरवाढ केलेली आहे एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणता एक महिलांना पैसे देत आहेत आणि दुसरीकडे लाडक्या दाजीच्याच खिशातनं हे पैसे घेत आहेत ह्या लाडक्या दाजीचे पैसे घेतल्यामुळे शेवटी आम्हाला महिलांनाच ह्या गोष्टीची झळ लागायला लागलेली आहे सगळ्या गोष्टी महागल्यामुळे याचा फटका निश्चितच गृहिणींना बसत आहे ह्याच्यापूर्वीही अवघड होता आणि आता तर खूपच अवघड होणार आहे म्हणूनच आम्ही खरं तर आज ह्या माध्यमातून संभाजी क्रिकेटच्या माध्यमातून या मोदी सरकारचा आम्ही निषेध व्यक्त करत आहोत कारण फक्त बोल बच्चनप्रमाणे मोठमोठे मुट आश्वासनं दिलेली आहेत या सरकारने सगळ्या गोष्टी स्वस्त करू म्हणून पण मागचे जवळपास दहा अकरा वर्ष झालं आपण पाहतोय ह्या ठिकाणी कुठल्याही गोष्टी स्वस्त झालेल्या नाही वरचीवर महागाई प्रत्येक गोष्टीमध्ये भाजीपाला असू दे गॅस असू दे वाहतूक असू दे सगळ्याच गोष्टींमध्ये आता हे जे गॅसचे दरवाढ झालेले त्याच्यामुळे फटका बसणार आहे आणि इतर पण जी महागाई वाढलेली आहे त्या सगळ्याचा आम्ही सर्व निश्चितच आमच्या सर्व गृहिणींनाच हे फटका बसणार आहे मी तेच म्हटलं ना मग अशी जे बोलले ना की स्वस्त काही झालेलं नाही आहे मागच्या अकरा वर्षांमध्ये स्वस्त फक्त भ्रष्टाचार झालेला आहे बघा बाकी सगळं महागाईच झालेलं आहे प्रत्येक गोष्ट महागच आहे ह्या ठिकाणी महागाई खूपच आहे आणि गेल्या वेळेस पण महागाई खूप होत आहे आणि गोरगरिबांचे एवढे हाल होतात की त्यांना कसं म्हणजे कसं नियोजन करायचं काहीच कळत नाही त्याच्यामुळे दरवाढ म्हणजे गॅस दरवाढ करूनच नाही ज्या कमी केलं तरी चालेल पण दरवाढ केल्यामुळे गोरगरिबांचं एकदम हे होत आहे हाल होतात लाडक्या महिनेला लाडक्या जा, बहिणीचे दीड हजार रुपये जमा होते आणि आता ही 50 रुपये जरी वाढले तरी 1100 1150 पर्यंत गॅस मग लाडक्या बहिणीचे दरवाडी इकडून दरवाडी लाडक्या बहिणींना देतात आणि इकडून दरवाड करतात लाडक्या बहिणीचे پیسې तिकडे जातात तिकडे जातात मग हे गृहिणीने काय करायचं कसं जजमेंट करायचं हे समजत नाही भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी सर्वसामान्य नागरिकांना हे घोषणेद्वारे आश्वासित केलं होतं की अच्छे दिन आएंगे पण अच्छे दिन येनेच्या ऐवजी अच्छी महागाई मात्र वाढलेली आपल्याला दिसून येत आहे गोरगरीब सामान्य जनतेला जनता या महागाईमुळे होरपून निघालेले आहे पण एकीकडे सरकार अदानी अंबानीला कोट्यावधी रुपयाचे कर्ज माफ करतं तसेच या देशातील अत्यंत गरीब करोडपती असलेले आमदार खासदार यांना पंचवीस टक्के पगार वाढ करते आणि सर्वसामान्य नागरिकांना असं फरफटत सोडण्याचं काम हे नरेंद्र मोदी सरकारने करत आहेत याचा फटका या मोदी सरकारला शंभर टक्के बसल्याशिवाय राहणार नाही कारण इथं सर्वसामान्य नागरिक महागाईमुळं हरकून चाललेलं आहे आज क का, काल या सरकारने पन्नास रुपये दरवाढ केलेली आहे या स सरकारने शासनाने वेगवेगळ्या योजनेतून महिलांसाठी स्कीम काढले पण पंधराशे रुपये देतात आणि अशा महागाई वाढ करून ते पंधराशे रुपये कुठं पुरतात हे त्या मोदी सरकारलाच माहीत आहे कारण एवढी महागाई वाढलेली असते साधा एक पाण्यासाठी माट घ्यायचं म्हणलं तर तीनशे रुपये त्याची किंमत आहे व पंधराशे रुपयेमध्ये चूल पेटील का गोरगरिबाची त्यामुळं आजचे दिन तर बघायला मिळत नाही आजची महंगाई बघायला मिळत आहे त्यामुळं आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी सरकारचं आम्ही निदेश निषेध व्यक्त केलेला आहोत